हसते हसते कट जाए रसते.
ए काय बने, अरे जा ना ते पाणी द्या ना तेवढं, ते बीट वाळून जाईन राव. आता पोसायला लागले घालून ते.
मी एकटाच कुठे जाऊ? येऊ दे ना तू श्याम्या.
एवढा दम काय देतो तू? पैसे घ्यायच्या टायमाला लई फुट राहता तुम्ही.
आम्ही दोघांनी काम घेतलं डेपुटी, आम्ही दोघच करू.
श्यामे कुठे?
येईन ना.
जाणार नको ना मला राडकुणी आणि जरा तुम्ही पैसे घ्यायच्या टायमाला माझ्याकडून गोड बोलून पैसे घेता आणि काम करा टायमाला दरबारला हे करता. तू कुठे?
हा ये, गेलाय तिकडे गावात, येतो मला.
तू जेवून आला का?
जेवून आलोय मी.
मग जा ना, उठ ना, तो पण त्याला देऊ कर ना तू. त्या बघ आला बघ ढेकर देऊन.
हा.
बघ इथून घरून खाऊन येतो नाही ढेकर देत बसतो बा गावात येऊन.
अय बाटली कम फेकून देतो डेपुटी, तिकडे पाणी नसलं प्यायला, मग आपलं गोड पाणी घेतलंय मी.
काय जायचं तिकडं?
हा.
ए नको जास्त करू, चापट करून ते पाणी देऊन थोडं अर्धा अर्धा पाहुणे राहिले.
कुठं जायचंय?
मला काय माहित.
तो डोक्यातच घाल ना बाटली. अरे तू पण पाणी द्यायला तू म्हणले सकाळी गेलतो म्हणून नाही, तू काय म्हणला सकाळी गेलता मग?
हा?
मला मग मला सकाळी गेलता.
पाणी दिलं नाही होय तो?
<laughs> मी कस काय देईन श्यामी एकटा, तुला वाटत नाही काही?
अहो डेपुटी मला म्हणला मी सकाळ सकाळ जातो आणि पाणी देऊन येतो, आपण दुसरं काम करू दुपारून.
अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, दोघं दोघं पैसे घेऊन जातात माझ्याकडून. श्याम्या हे बघ, तो ते येडं आहे, पण मी तो ऐकून पैसे काढी ना सगळे पैसे घ्यायला तू होता पुढं.
हा.
अहो, मी होतो पण मला म्हणला ना त्यो पाणी देतो म्हणून सकाळ सकाळ जाऊन.
काय म्हणला? मला मला तनतन करायला लावू नका.
बर बर बर,
हा.
काय
देतोच आम्ही जाऊन देतो पाणी.
हा जा पटकन, मी ना थोड्या वेळ बघायला येईन ना.
अहो, थांबा ना थोडं, आता जेवण आलोय तर लगेच कुठं कामाला झोपीत आम्हाला.
परत थोडा आराम करा आणि थोड्या वेळ जा बरं का. मी थोड्या वेळ मी एक दोन तासांनी बघायला येणार तुम्हाला बरं का.
हा श्याम्या, पाणी पाणी पिऊन आला का?
काय झोपू नका, गोरचीन गोरचीन गोरला का तू झोपला का गेलाच मग त्याला झोपू नको देऊ रे, जा त्याला घेऊन.
नाही, तुमच्यापर्यंत आवाज येऊ नाही देणार.
आवाज नाही दादा, पाय पडतो, बीट जळून जाईल राव, मला टाइम नाही. हो
बरं जा तुम्ही, नका तक तक करू एवढं.
चालतंय.
डेपुटीची लय साधन का तक तक असते रे का बाबी?
जाऊ दे म्हणजे पाणी पिऊन आला का तू?
नाही ना, येईल थोडं. हा. माझा मित्र साहेब भारी झाला.
हा.
ए श्याम एक काम कर, झोपू नको बरं, झोपला का झोपला तुम्ही निघा बरं, उठा उठ उठ उठा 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 द्या, नको नको, तुम्हाला माहिती आहे, मी गेलो का तुम्ही रमत बसणार.
का का?
काय डेपुटी पाणी बी पिऊन जाईना बुवा, काय बुवा?
नको हा पाणी सोबत नाही, जा बरं तेवढं मार्गी लावा, मार्गी लावा, जावा चला. राम राम साधा भाऊ.
राम राम. कुठं निघाले इकडं दिवस मावळता?
चाललं ते मोठ्याच्या वाड्याला, तिथं ते आपण नवीन नाही का पाईपलाईन केली, बिटाला पाणी द्यायला जायला आणि श्याम्याला लावलंय. म्हणलं चला नजर तरी ठेवा, त्यांचा भरोसाच नाही काय करतील ते.
हा, नवीन पाईपलाईन माझ्या वावरातून खांदली, त्याच्यात किलोभर सोनं निघालं. आम्ही बसले बुकरीत.
तुम्ही तसे तयारच नसते झाले ते, म्हणून त्या आयडिया करावं लागत आहेत. जर सोन्याची लालसा नसती दाखवली तर तो ते पाईपलाईनच करूनच दिली मला. हा
पाईपलाईन केली, पाणी तर लय प्रेशर मध्ये चालतंय. मी बघितलं उभं राहून. कोणती पाईप येते?
कोणते पाईप आहेत ते डेपुटी? असे तसे पाईप नाही वापरीत भाऊ, चार ठिकाणी चौकशी करतो आणि जे खरं सोनं आहे ना तेच प्रोडक्ट वापरतो.
कोणते पाईप वापरले, सोन्याचे आहेत का काय? आम्हाला तरी कळून द्या डेपुटी.
सोन्यासारखे? अरे आपल्या शेतकऱ्याकरता ते पाईप सोन्यासारखेच आहेत.
अहो नाव तर सांगा, का ती बी लपून छपून पार मातीत गाडल्यावर मग पीक आल्यावर आम्हाला समजून हे पाईप आहेत. खरं खरं सांगा कोणते पाईप आहेत, मी ते त्याची नक्षी बघन आणि त्याच्यावर छापलेलं बघन बघ का.
अरे भाऊ, उकरून पाहायची काय गरज नाही, शिवजल कंपनीचे पाईप आहेत, शिवजल.
शिवजलचे?
आणि तुला सांगतो साधा, नुसते पाण्यासाठीच पाईप नाही त्यांच्याकड. अरे शेतकऱ्याला शेतीसाठी लागणारे सगळ्या प्रकारचे पाईप आहेत.
खरं का काय डेपुटी?
आणि बरं का साधा, नुसते ऍग्रिकल्चरच नाही, तुला सांगतो इंडस्ट्रीयल म्हणजे कंपन्याला लागणारे सगळे पाईप त्यांच्याकडे आहेत. आणि अजून तुला सांगतो ड्रेनेज मध्ये हे सांडपाणी आहे का, याच्यासाठी भूमिगत लागणारे सगळे पाईप त्यांच्याकडे आहेत. आणि अजून एक म्हणजे महत्वाची आणि आनंदाची गोष्ट, त्यांनी सध्या जे प्लंबिंग चालतंय का घरामध्ये नळाचं, त्याच्यासाठी सुद्धा टिकाऊ पाईप तयार केलेत.
आयला भारीच आहे डेपुटी, म्हणजे शेतातल्या पाण्याला बी, घरातल्या पाण्याला बी आणि कंपन्यांना बी. आम्हाला सांगितलं नाही पण पार पाईपलाईन करूच तर तुम्ही शिवजेलचे पाईप वापरलेले.
अरे चांगल्या गोष्टी झाकून नाही राहत सदा, हे चांगले प्रोडक्ट घेत ना लोक स्वतः घेऊन जातात बरं का. त्याच्यामुळे तुला सांगायचं कारण काय की स्वतः बघ आता डोळ्यांनी कसं पाणी मारतात ते, आणि बघू ते नग बी काय करतात कसे काय.
कोण?
अरे हे श्याम आले त्यांना पाणी द्यायला लावताय ना.
हा हा चला चला, फोन आलाय का श्यामेचा?
हा हा.
आयला लय फुटत आहे भाऊ, हे पाणी लय घळ पडत येत.
अरे प्रेशरच लय पाण्याला त्या.
हा नवीच मोटर आणली त्यांनी.
हा ए झाल्या सदा भोंडी पुढे आले तू कुठे?
हा
ठीक आहे.
त्यांची मजा करू कशी आम्ही.
काय
ते वायर पडलेला आहे, ते वायर पाय देतो असं करतो.
हा अरे खरंच चिकटची नेड्या मजा करायला जाशील
ती अशीच पडलेली डेपुटी तरी कडू मग रानात येतोय येतोय 2 महिन्याला, त्याला काय माहिती सापडा की नाही.
नाही ना त्याच्यात तुला सांगतो मग अशी गंमत कर ना, काही झालं तरी सोडू नको तू वायर.
नाही मी हात लावून बघितलाय, सोडणारच नाही.
हा चल चल चल. जपून हा झालू, जपून कर. हा हा अजून जोरात. सदा भाऊ, डेपुटी, यारू चिकटला लाईट दिला बघा ना. हात नका लावू, हात नका लावू कोणी. काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या. ओ बाजूला, ओ बाजूला.
अयो अयो अयो, वायर डेपुटी,
अरे सोड बाहेर, सोड बाहेर.
पाय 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 हा
अयो
आईला वायर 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 हे ते वायर. अगं बाया बाया वाचलं रे, हे वाचलं.
अरे बाजूला बाजूला.
काय झालं?
अरे अरे तुम्हाला नीट बघू करता येत नाही का? अरे हाय हाय, जिवंत आहे झालं.
पाय मोडला. हा मोडला काय?
अरे अरे याच्या पायात तुकडा पाडला ना.
अहो पाय तुकडा जगले तिथले झाले, जगले तिथले झाले.
हा हा ना. अरे भाऊ आता चिकटलो आम्ही, काय करणार, पण गेला कुठं? बघ
अहो नाही नाही नाही, उचलून घ्या पलीकडे. अरे अरे बॉड्या ना.
इथं घे, इथं घे, इथं घे, इथं घे, इथं घे. धर ना.
अयो अयो, माय टोपी, टोपीला जीव मरत होता.
थांब थांब थांब.
काय झालं?
हात धर, हात धर, पाय टेकू नको.
अयो.
अरे याच्यावर दान का बसला? पण कस काय चिटकला तू? अरे कस काय चिकटला?
कशाचा चिकटला आता डेपुटी?
अरे पण हा.
चिकटला म्हणजे?
माझ्या घराला गेला तुमची घेतला पाय फ्रॅक्चर करून आता.
म्हणजे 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 म्हणजे
ती वायर काय करत नव्हता तिच्यात.
मग
तो म्हणला मग आपण आपण डेपुटीची मजा करू. हातात धरले वायर, नाटक केली तिने.
हा का?
आता बसला टोला पायावर.
हा, पायाचा
अरे तू काय येत आहे का? काय पायावर दान का त्याचा पाय लुळा पाडला ना.
गळा पाडला ना पाय उच.
आम्हाला काय माहित पाय, आम्हाला वाटलं बा खरंच टाकलाय.
हा.
अयो, बघा आता काय दवाखान्यात नेला.
दवाखान्यात
अरे पण अशी चेष्टा, पायाचा करंट गुल नाही याच्या.
अरे सदा बोल येडे येडे, तू काय हसतो?
हो का?
तू हसायला लागला माझ्यावर आलं म्हणून. आता तुला माहिती मला दवाखान्यात न्यावं लागेल. हा मी नाही
नाही, यांनाच न्यावं लागेल, यांच्या वावरात झालं म्हणले.
हा, यांच्यावर तुम्ही लाईटीची ती टळकी गंमत करा डेपुटी, इथं झेंडा आहे ना.
नेणार. तुम्ही गंमत केली, तुम्ही तुम्ही तुमचं बघायचं. एक रुपया देणार नाही मी यांना. ते तुमचे कामाचे पैसे ते घेऊन जा.
हो डेपुटी, असं काय करता?
मी आहे ना तुम्हाला खताच्या गोण्या देतो, ते बाहेर पायाला बांधा प्लॅस्टर म्हणून.
अरे पण हेच
तू सल्लागार होता ना त्याला.
हो सदा भाऊ,
अरे तुम्ही येडे आहेत का काय? हे सांगितलं कोणी होतं तुम्हाला?
सदा भाऊनीच काठी आणली, तुला सांगतो पाय वा.
ऐका.
अय, ती पोलिसात सांगा व्हायरल चिकटला होता, वाचलाय, मला पुरस्कार देते.
अयो, प्यांगायला लागला पाय.
अहो सुचायला लागला.
हा, सुजू दे
अरे यो सदा ह्यो खर्च कमी आहे का आता? ह्यो याला अरे 500 रुपयाला याला दिलं तर ते ते वेगळं झालं, हे वेगळं. आता कवर खर्च करायचा मी आता डबे हो कमी आहे दवाखान्यात.
अहो, सिव्हिल मध्ये दाखवू याचा वकील.
हा सरकारी दवाखान्यात दाखवा, पण दाखवा हो डेपुटी.
सरकार दवाखान्यात दाखवायला म्हणजे उद्या लोकांना सांगायला डेप्युटी तिथे गडी कामाला होता आणि सरकार दवाखान्यात दाखिला.
का?
अहो ते चक्कर यायला लागली त्याला.
हा, चक्कर येते त्याला.
अहो डेपुटी उचल.
सदा सरकारी दवाखान्यात मी चांगलं बघत आहे त्याला. आपले इथे बरेच लोक आहेत ना सरकारी दवाखान्यात जातात.
हा बघ बघायचे बघायचे.
नाही नाही, सरकारी मध्ये होईन नीट. त्याचा काय मोडला नसन आता ती पायावर लागला असेल.
हा होईन ना, पण आता मला आले ना डबे. अरे तुम्हाला कोणची चेष्टा करावं हे तरी कळत. उधर धर तिकडून त्याचा पाय धर सदा,
तिकडं दारू पिला असेल, जेवलं नसेल त्याच
पाय धर, पाय धर, पाय धर, पाय धर. चांगलं आहे भो, माझ्या नशिबाला आला.
टोपी घाली तर त्याचं काय सत्कार करायचा का?
धर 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 धर, चांगलं धर, चांगलं आमच्या नशिबात तुम्ही कधी आले. आलो चल, इतकं मी नको हे करू लय. आलो चल, आलोच.
ह्यो फार ऐका.